महाराष्ट्राच्या इतिहासातलं ते सोनेरी पान, तो सोनेरी क्षण, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, शालिवाहन शके 1596 शनिवारी उषःकाली महाराजांना राज्याभिषेक झाला. वनसिंहाला राज्याभिषेक करावा लागत नाही, पण नरसिंहाला मात्र राज्याभिषेक करावाच लागतो. त्याशिवाय जगही मान्यता देत नाही. म्हणून या दिवसाचं महत्व आहे. आमचा राजा, आमचं सिंहासन हे आमचं पण गेली 350 वर्ष माहीतच नव्हतं. आतापर्यंत फक्त मुजरे होत होते, कुर्निसात होत होते ते परकीय सत्तांच्या पुढे. आता दंडवत होत होता महाराजांच्या पुढे, आमच्या राजापुढे, आमच्या सिंहासनासमोर. सिंहासन, ते सोनेरी सिंहासन, त्या सिंहासनावर महाराज आरूढ झाले होते. त्या सिंहासनाची जी मुखं असतात ना, ती सिंहाची, त्याच्यावर छत्र चामर ढाळली जात होती. एक एक राजचिन्ह बाजूला उभी होती. तराजू प्रतीक याचं की आमच्या राज्यात न्यायाचा तराजू समतोल आहे, सर्वांना न्याय सारखाच. अश्वपुच्छ या राजाची सत्ता भूमीवर आहे. मत्स्य या राजाची सत्ता समुद्रावर आहे. ही सगळी राजचिन्ह म्हणजे त्या राजचिन्हांच्या मधून ही प्रतीकं काही आशय सांगत असतात. राज्याभिषेकानंतर महाराजांची मिरवणूक निघाली जगदीश्वराच्या मंदिराकडे. केवढा तो भाग्याचा क्षण, केवढा तो आनंदाचा क्षण. भूषण म्हणत होता, साजी चतु रंग बिर रंग में तू रंग चढी, सरज शिवाजी जंग जितन चलत है. भूषण भनत नाद बिहदन गारन के नदी नंद मदगैब रन के रत है. ऐल फैल खैल बैल खलक में गैल गैल गजन की ठैल पैल सैल उसरत है. तारासो तारा धुरी धारा में लगत जिमी थारा पर पारावर वारयू हलत आहे. शिवाजी राजाचं सैन्य असं वाऱ्यासारखं हलत आहे असं तो वर्णन करतो. तो क्षण, तो दिवस, ती मिरवणूक म्हणजे आपल्या सर्वांच्यासाठी एक अविस्मरणीय दिवस, कायमचा लक्षात राहावा असा हा दिवस. काही परकीयांची मतं या निमित्ताने मुद्दाम नमूद केली पाहिजेत. माझे एक मित्र आहेत, प्रसाद तारे, इतिहास अगदी संदर्भासह त्यांनी मांडला आहे त्यांच्या पुस्तकामध्ये. ते म्हणतात, एक इंग्रज प्रतिक्रिया अशी आहे, ते म्हणजे शिवाजी महाराज आत्तापर्यंत मिळालेल्या एकूणच यशाने स्वतःच्या आणि जगाच्या नजरेत सर्वोच्च कीर्तीला पोचले आहेत. हे या दिवसाचं महत्व आहे. महाराजांनी या यशामुळे येणाऱ्या अहंकार, गर्व, लोभ या सगळ्या अवगुणांना कटाक्षाने दूर ठेवलं होतं. वाढत्या यशागणित स्वतःचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व ते सतत अधिकाधिक परिपक्व करत होते. एकूणच महाराजांचा भर प्रसिद्धीवर नसे तर कार्यसिद्धीवर असे. म्हणून शिवाजी महाराज की जय, म्हणून शिवाजी महाराज की जय. महाराजांचं वेगळेपण कशात आहे? असंख्य गुणांचा समुच्चय त्या चरित्रामध्ये आहे. सुंदरता, गुरुता, प्रभुता, भनिभूषण होत हे आदर जामे. सज्जनता और दयालुता, दीनता, कोमलता झलके परजामे. दान कृपानहु को करिबो, करिबो अभय दीनन को परजामे. साहन सोरन टेक विवेक, इते सारे गुण, इते सारे गुण एक सिवा सरजामे. म्हणून शिवाजी महाराज मला दैवत वाटतात. तव शौर्याचा एक अंश दे. काय मागायचं या चरित्रामधून? तव शौर्याचा एक अंश दे, जीवनातील एकच क्षण दे. त्या दीप्तीतून दाही दिशादृत, त्या दीप्तीतून दाही दिशादृत उजळून टाकू अमुचे भारत. पुन्हा लिहा या अमुचे भारत, व्यास वाल्मिकी येतील धावत, व्यास वाल्मिकी येतील धावत.